अन्याय झालेला आहे. माझ्या घरापर्यंत लोक काड्या घेऊन मला मारायला आले होते, पण कोणी मला साथ नाही दिली, तरी मी गुप-
आणि माझ्या गावातल्या महिलांचं असंच एक म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, कारण की महिलांना खूपच काही त्रास होत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस. नवनवीन निर्भीड व निरपक्ष बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा बातमी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस. दारव्हा तालुक्यातील देऊळगाव वळसा येथील महिलांनी गावातील दारूबंदीसाठी दारव्हा पोलीस स्टेशन मध्ये दिले निवेदन. यावेळी आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी या महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. चला तर पाहूयात.
नमस्कार, मी आलो आहे आज पोलीस स्टेशन दारव्हा येथे. देऊळगाव वळसा येथील काही माता भगिनी, काही तरुणी आहे, काही महिला आहे. दारूबंदीच्या संदर्भात ठाणेदार साहेब यांना निवेदन आता सुपूर्द केलं, त्यांनी आश्वासनसुद्धा दिलं आणि अवघ्या काही दिवसाच्या कालावधीमध्ये तुमच्या गावाची दारूबंदी होईल. माझ्यासोबत काही माता भगिनी आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्या अडचणी. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव संजीवनी जाधव. मी देऊळगाव या गावामध्ये बचत गटाचं काम करते आणि माझ्या गावातल्या महिलांचं असंच एक म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, कारण की महिलांना खूपच काही त्रास होत आहे. त्या महिला मला खूप दिवसापासून म्हणत होत्या की ताई आपण दारूबंदी करू, पण मी म मला असं म्हणजे सपोर्ट नव्हता म्हणून मी नाही का काही करू शकले नाही. एक वेळ आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये आलो होतो महिलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये, तरी तेव्हा काही कारवाई झाली नाही. आणि आता आम्ही ठाम निश्चय केलेला आहे की दारूबंदी आम्ही करणार म्हणजे करणारच.
धन्यवाद ताई. आपण निवेदन सन्माननीय ठाणेदार साहेबांना दिला, ठाणेदार साहेबांनी तुम्हाला असं काही आश्वासन दिलं का?
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही गणपती
विसर्जन होऊ द्या,
महालक्ष्मी दुर्गादेवी विसर्जन झाल्यानंतर, महालक्ष्मी विसर्जन झाल्यानंतर आम्ही दारूबंदी देऊळगाव या गावामध्ये दारूबंदी करणार असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
धन्यवाद ताई. आपलं नाव काय?
हॅलो, सुमनबाई पवार.
ताई, आपण दारूबंदी संदर्भात पोलीस स्टेशन दारव्यात आल्यात, आपलं गाव इथून किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर सर.
काय वाटते तुम्हाला, दारूबंदी होईल का असं काही वाटते का?
माझी गोष्ट आहे का सर, मी यामुळे साहेबाले सांगितलं होतं, गाडी उभी करून अडवलं होतं, तर म मला नाही का मावर अन्याय झालेला आहे. माझ्या घरापर्यंत लोक काड्या घेऊन मला मारायला आले होते, पण कोणी मला साथ नाही दिली, तरी मी गुपचाप राहिली. साहेबापर्यंत केस केली तरी मा त्याचं काही उद्देश झालेलं नाही आहे. आणि आता मला काही जरी झालं ते सगळे लोक जिम्मेदार आहे.
धन्यवाद. हे होते देऊळगाव वळसा येथील माता भगिनी दारूबंदीच्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये आले. त- कॅमेरामन हरचंद चव्हाण समी रामधन जाधव, तालुका प्रतिनिधी, दारव्हा.